नमस्कार, मी धनश्री. तर मी आज तुमच्यासाठी आंबट तिखट कारल्याची भाजी याची रेसिपी घेऊन आली आहे. त्यासाठी लागणारं साहित्य आपण बघून घेऊया. इथे मी कारलं घेतलेलं आहे, त्याला अर्धा तास इथे मी मिठाच्या पाण्यात ठेवून दिलेलं होतं, जेणेकरून त्याचा कडवटपणा निघून जातो. इथे मी एक मोठा कांदा चिरून घेतला आहे, अर्धी वाटी इथे मी खोबरं घेतलं आहे, राई घेतली आहे फोडणीसाठी 1 टेबलस्पून, आमसूल घेतलेला आहे, गूळ घेतला आहे थोडासा हाफ टीस्पून, हळद घेतली 1 टीस्पून, हिंग घेतलेलं आहे हाफ टीस्पून आणि तिखट घेतलेलं आहे इथे मी 2 टेबलस्पून, तेल आणि चवीनुसार मीठ. आता आपण पुढच्या कृतीकडे वळूया. इथे सर्वप्रथम मी पॅनमध्ये तेल टाकून घेते. तेल जरा गरम झालं की आपण त्याच्यामध्ये आता राई टाकून घेऊया. आता आपण याच्यामध्ये हिंग टाकणार आहोत आणि हळद. कारलं म्हटलं की खूप लोकांना आवडत नाही कारण ते कडू असतं, पण जर ते कारलं अर्धा तास आपण पाण्यामध्ये भिजवून ठेवलं मिठाच्या तर त्याचा कडवटपणा सगळा निघून जातो. आता आपण याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकूया. मुलंही खातील अशी ही भाजी आहे, ही अजिबात कडू लागत नाही. आता आपण याच्यामध्ये कांदा आपला परतून झाला आहे थोडा 2 मिनिटं. आता आपण याच्यामध्ये लाल तिखट टाकूया. चपातीबरोबर खूप अप्रतिम ही भाजी लागते, तुम्ही सुद्धा ट्राय करून बघा. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया 2 मिनिटं. इथे 2 मिनिटं आपली झाली आहेत. आता आपण इथे कारली आहेत ती आपण याच्यामध्ये टाकूया. पाण्यातून चांगली पिळून घ्यायची आहेत आपल्याला, ती पाणी अजिबात राहता कामा नये. आणि आता आपण याच्यामध्ये टाकायची. मिठाच्या पाण्यात अर्धा तास ठेवून ती परत दोनदा तीनदा पाण्यात स्वच्छ पाण्यात धुवून घ्यायची आहेत आणि मगच आपल्याला ती वापरायची. आता इथे आपण व्यवस्थित हे मिक्स करून घेऊया. आता आपण ह्याच्यामध्ये आमसूल टाकणार आहोत 2 ते 3. चवीनुसार इथे मीठ टाकलेलं आहे मी. गरम गरम ही भाजी खूप छान लागते.
कारलं म्हटलं की सगळेच तोंड अशी वाकडी करतात, कारण कारलं बऱ्याच लोकांना आवडतच नाही आणि लहान मुलांना मेन म्हणजे स्पेशल म्हणून आवडत नाही. पण कारलं हे शरीरासाठीही चांगलं आहे, म्हणून ही भाजी तुम्ही ट्राय करून बघा. ही अजिबात कडू होत नाही आणि लहान मुलंही खातील अशी. आता इथे 2 मिनटं आपण परतून घेतलं आहे व्यवस्थित. आता आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहोत. 1/4 कप मी इथे पाणी टाकलेलं आहे. आता इथे परत आपल्याला 5 मिनटं चांगलं परतून घ्यायचं आहे. इथे मी गूळ टाकलेला आहे थोडासा, म्हणजे थोडासा गोडपणा यायला. गुळाने कडवटपणाही अजून थोडासा राहिलेला कडवटपणासुद्धा गुळाने निघून जातो, आमसूल आणि गुळाने. म्हणून इथे मी आमसूल आणि गुळाचा वापर केला. आता इथे आपली 5 मिनटं झालेली आहेत, व्यवस्थित परतून घेतलेली आहे आपण भाजी. आता अजून 2 मिनटं थोडा वेळ शिजवून घेऊया. आता इथे आपली प्रॉपर आपलं कारलं आहे शिजलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये खोबरं टाकणार आहे. खोबरं हे शेवटी टाकायचं आहे भाजी शिजल्यावरती. आता इथे परत आपल्याला थोडंसं ॲटलीस्ट 2 मिनटंच परतून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे. अशा प्रकारे माझं कारल्याची भाजी तयार आहे, आंबट तिखट अशी मस्त. तुम्ही ही चपातीबरोबर, कशा भाताबरोबर, अजून कशावर तुम्ही खात असाल तर त्याच्यावर तुम्ही खाऊ शकता. जर तुम्हाला माझ्या आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनसुद्धा वाजवायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनव्या रेसिपीचे अपडेट्स मिळत राहतील आणि तुमच्यापर्यंत माझ्या रेसिपीज पोचत राहतील. तोपर्यंत बाय.